त्यांनी मला मारहाण करून ज्यांनी दहशत माजवलं आहे आणि हे जे काही चाललंय श्रीरामपूर शहरामध्ये दहशत मांडून.
श्रीरामपुरात माझी नगरसेवकास रस्त्यावर खाली पाडून लाथाबुक्क्याने मारहाण. श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रोडवर शुक्रवारी रात्री घडलेल्या प्रकारामुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. भाजपचे माजी नगरसेवक दीपक चव्हाण यांच्यावर काही अज्ञात इसमांनी जोरदार हल्ला केला. रात्री सुमारे साडेदहा वाजता किशोर चित्रपटगृहाजवळ ही घटना घडली. पाच ते सहा अनोळखी हल्लेखोरांनी दुचाकीवरून येत चव्हाण यांना अडवले, त्यांच्यावर शिवीगाळ केली आणि नंतर रस्त्यावर पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीमुळे ते गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी तात्काळ ओगले रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने अनेक नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने पोहोचून तपास सुरू केला असून अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा ऐरणीवर आलाय.
मी माझे मित्र रवी पाटील नगरसेवक यांच्या अ, यांना भेटून माझ्या घरी जात असताना छत्रपती शिवाजी महाराज रो रोड या ठिकाणी किशोर टाकीजवळ काही अज्ञात लोकांनी मला गाडी अडवून त्या ठिकाणी मला मारहाण करून मला मारहाण केली व जातीवादी शिवीगाळ केली. आणि अशा पद्धतीने श्रीरामपूर शहरामध्ये जर मी एक भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे, अशा पद्धतीने जर माझ्यासारख्या व्यक्तीवर एक असा हल्ला होऊन मारहाण करून जर नाही का अ, असं होत असेल तर सर्वसाधारण लोकांचं काय? या श्रीरामपूर शहरामध्ये ज्यांनी दहशत माजवलं आहे आणि हे जे काही चाललंय श्रीरामपूर शहरामध्ये दहशत मांडून, तर माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे की या लोकांवर कठोर तर कठोर कारवाई व्हावं आणि यांच्यावर कठोर शासन व्हावं, अशीच माझी प्रशासनाला विनंती आहे. हो, मी आम्ही आमच्या कुटुंबातील काही घरचे लोक मान्य पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब व पालक अ, आमचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील या विषयाची गांभीर्याने आम्ही त्यांना ही गोष्ट सांगून त्या गोष्टीमध्ये दखल घेऊन या याच्यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी विनंती करणार आहोत.
सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba. खबरों में आगे, खबरों के पीछे.